हरिओम हरिओम मित्रांनो. बोलताना सुरुवात अशी करतो की आता जवळपास 1.25 वर्ष झालं आहे ना की चॅनलवर व्हिडिओ वगैरे असं काही मी पोस्ट केला नव्हता. दरवेळेसप्रमाणे आत्ता पण म्हणतो की विषय किंवा काय स्वतःशी जे चिंतन असतं ना, आत्मचिंतन वगैरे ते चालू असतं, पण काय शूट करून कोणाला इन्फॉर्मेशन ट्रान्समिट करायला पाहिजे किंवा शेअर करायला पाहिजे असं काही फंदात जास्त पडत नव्हतो. कारण मुळात काय आहे ना, मेन ते एडिटिंग वगैरेमध्ये वेळ थोडा कन्झ्युम होतो आणि आता सध्या नोकरी पण चेंज केली होती 3 महिन्यापूर्वी आणि आधीचं पण काम जरा व्यस्त व्यस्त चालू होतं, त्याच्यामुळे काय जरा थोडं ते मध्ये लॅग झालं, गॅप पडली, ती गॅप पडलीच. आणि नंतर काही काय की ते एका फ्लोमध्ये असेल तर गोष्टी होऊन जातात ना, सरकत जातात पुढे पुढे आणि मग नंतर त्या राहून गेल्या, त्या राहूनच गेल्या. पण आहे ना काय आहे माहिती आहे का, ठीक आहे त्या गोष्टी राहिल्या, त्याच्याने कुठे काही आपला अडत नाही. बापूंच्या दर्शनाला हरिगुरुग्रामला दर गुरुवारी येतो आहे, शनिवारी उपासनेला जातो आहे, घरी बसून फॅमिलीसोबत वेळ घालवतो, आजूबाजूला बापूंच्या कृपेने घर झालं, पूजा झाली, यातून महाजन गुरुजी आले होते पूजेला, सगळं चांगलं चालू आहे. पण आहे ना जे तिसरं महायुद्ध आहे ना, तिसरं महायुद्ध आणि जे New World order आणि Illuminati आणि त्यांचा प्रभाव हे ना एवढं हे आहे ना ड्रास्टिक आहे की जबरदस्ती म्हणजे काय, भक्ता तू गप्प बसलास का, घे मग आम्ही तुमच्यावर हावी होतोय. हावी तर हावी नाही होते, म्हणजे की तुम्ही गप्प बसतायत याचा अर्थ ते त्यांची पावर समजतायत की आपल्याला गप्प बसवलंय, की आपल्याला काही कळत नाही. नाही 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 नाही, सगळे एकूण एक गोष्टी कळतायत. फॉर एक्झाम्पल एक गोष्ट बोलू का तुम्हाला, आता एक गाणं आहे बघा आपलं कांदेपोहे पिक्चरमधलं, सनई चौघडे पण एक त्याचं नाव आहे. दूरदेशीच्या राजकुमाराची स्वप्ने बघताना कुणीतरी यावे हळूच आपण ध्यानी मनी नसताना, नकळता आपण उघडावे डोळे दिवा स्वप्न पाहताना, आणि सो अँड सो पुढे पुढे. आता हे गाणं म्हणजे कांदेपोहे पिक्चर म्हणजे सुबोध भावे, सई ताम्हणकर आणि आपला कोण हा तो काय कावेरी त्याचं नाव त्याच्यामध्ये, संतोष जुवेकर. मस्त ॲक्टिंग, मास्टरपीस, भावनांना पकडून ठेवणार वगैरे असं मूवी, असा विषय म्हणून आपण त्याच्याकडे लक्ष ठेवून बघतो. गाणी पण मस्त मस्त छान छान. आणि हे लोक काय करतायत आपलं जे आता बघा, एक ते आपण म्हणतो ना की आम्ही 90sची मुलं, आम्हाला जे लाभलं, आम्हाला जे मिळालं, ठीक आहे ना, आम्ही मोठे झालो, काळ पण पुढे सरकला. 2000च्या नंतरची जेनझी culture, Gen Z generation सगळं मान्य आहे. आपण कुठे त्या 1990sलाच पकडून बसलो, आपण पण पुढे काळाच्या ओघात पुढे पुढे आलोच ना फ्लोमध्ये. अरे पण तुम्ही आमच्या काळाला का मारतायत मागे जाऊन मग? चल आम्ही मिक्सअप होतोय, जेवढं आपल्याला जमतं तेवढं वगैरे हे ते, तुम्ही आमच्या काळाला का मारताय? मी सांगतो, मी काही ब्लंटली वेगळं काही खूप न कळेल असं बोलत नाही आहे. तुम्हाला बरोबर हिंट लागेल मी काय बोलतोय. आणि एक माझ्या आवाजामध्ये आहे ना तुम्हाला आज आहे ना एक कळ लागत असेल, सल कळत असेल बहुतेक. गाणी बिणी म्हणजे हे असंच नाही आहे की फक्त संगीताशी रिलेटेड आणि गायनाशी रिलेटेड, पण आम्ही आमच्या रूटशी आहे ना जरा घट्ट बांधले गेलेलो होतो. आता मी तुम्हाला सांगतो, मी जिथून क्लास केला ना हे फ्रंट एंड डेव्हलपमेंटचा, तिथे एक प्राजक्ता मॅडम म्हणून एक मॅडम आहेत. एक असंच आता त्यांचं नाव जस्ट आठवतं. अजून असे बरेचसे लोक आहे की त्यांना त्यांच्या पॅरेंट्सची खूप आठवण येते. हे कशातून कळतं? त्यांच्या विषयांमधून कळतं, त्यांच्या गोष्टींमधून कळतं. काही लोक असे असतात की रूट्स घट्ट बांधलेले असतात आपल्या जुन्या जुन्या गोष्टींशी आणि ते कळत असतं आपल्याला वेळोवेळी. आता मी इंस्टाग्रामवर होतो जस्ट चाळत, म्हणून मला ते पण आवडत नाही हो, पण काय मधल्या फावल्या वेळामध्ये आपण ते उचकतो आणि कचराच येतो समोर सारखं सारखं. कचरा कितीही दूर लोटावा म्हटलं तरी आपण पण थोडंफार त्याच्यामध्ये हे होतोच. आणि मग मनातून विचार निघतात. काय होती, एक रील होती, ते गाणंच होतं. रीलमध्ये जास्त काही नाही ते बोलत, आपलंच गाणं, आपल्याला जुनंच गाणं जसं आहे ॲज it is तसंच आपल्याला दाखवतात. पण कॅप्शनमध्ये मात्र लिहिलं जातं की ह्या गाण्याचा अर्थ कळायला आम्हाला एवढी वर्ष जावी लागली. म्हणजे ह्या जेनझी कल्चरमध्ये यावं लागलं, 2024-25 जे काही हे सगळं वातावरण चालू आहे ना, आणि आत्ता आम्हाला ह्या गाण्याचा अर्थ नीट समजतोय. म्हणजे आजूबाजूला जी वल्गॅरिटी चालू आहे ना, पांचटपणा चालू आहे ना, ते ह्या गाण्याला समर्पक रिलेटेड म्हणून असं आपल्याला समजवलं जात आहे. घ्या परत एकदा घ्या लिरिक्स बोलायला. बघा, दूरदेशीच्या राजकुमाराची स्वप्ने पाहताना आणि कुणीतरी यावे हळूच मागून ध्यानी मनी नसताना. म्हणजे कळलंय काय कळवायचं तुम्हाला? तुम्ही ते असं जसं कसं आहे ना की ते त्यावेळेला त्याचं त्याचं ते तर समजत असतं ना, बहुतेक तुम्हाला काही वेगवेगळ्या याच्यातून समजलं असेल की किती वल्गॅरिटी आहे यार बाजूला यायला. आणि मला ते डिस्टर्ब मला माहितीच आहे. चल ना, let's move on. आपल्याला जे पचतं ते पकडायचं, जे नाही पचत ते सोडून द्यायचं, पुढे पुढे चालायचं. एवढं काही ऑफेंड होऊन घेण्यासारखी गोष्ट नाही. अरे कशी काय नाही आहे. आता बघा, जे म्हणजे सगळंच भ्रष्ट करायचं का? आता एकदा ओवी आहे ना मला प्ले स्टोअरवर गेम दाखवत होती, पप्पा हा गेम डाउनलोड करायचा आहे. त्या गेममध्ये काय होतं माहिती आहे का?
मुलगा आणि मुलगी, लहान मुलांचा गेम, एज ग्रुप काय तर गेमसाठीचा 3 to 5 years काहीतरी होता. आणि make them kiss, make them love, आणि ते काय पाय बाजूला त्या मुलाच्या अंगावर टाकायचे मुलींनी वगैरे, असं तेच सगळे गलिच्छपणा. अरे म्हणजे आम्ही काही बोलत नाही आहेत, आम्ही श्रद्धावान भक्त किंवा याचा अर्थ असा नव्हे रे की आम्हाला कळत नाही आहे किती तुम्ही गढूळपणा करताय आजूबाजूला. आणि म्हणून आता सकाळी बघितलं परत तो काहीतरी एक सो अँड सो डिरेक्टर आहे, मी नाव घेत नाही पण केजो बोलतात त्याला, भिकारासारखी होल पडलेली कपडे घालून एअरपोर्टवर चालत होता. चालताना त्याच्या स्टँडमध्ये पण तेवढं स्टँडनेस नाही आहे, फर्मनेस नाही आहे. पण आम्ही अशा मॉडेल्सला रोल मॉडेल मानतो, फॉलो करतो, ब्लाइंडली फॉलो करतो. कधी कधी आहे ना आपल्यातली पण आहे ना काही लोकांना वाहवत जातात की अरे हे म्हणजेच स्टेटस सिम्बॉल का, हां, आणि हे म्हणजेच असं असं का, अरे हां मग आम्हीच कुठेतरी कमी आहे बाबा, आम्ही कुठेतरी ओल्ड जनरेशन आहे की काय. अरे कसलं ओल्ड जनरेशन आहे, आपणच हट्टीकट्टी जनरेशन आहे सगळी, आपणच स्टँड अलोन आहे सगळ्या ह्या काळामध्ये. आपण नको त्याच्या मागे लागून आहे ना सगळं एकदम भरकटवून अशुद्ध करून टाकलं आहे. ठीक, आपण नाही म्हणजे ॲज सच, पण आहे ना आजूबाजूला भरपूर घाणेरडेपणा झाला आहे हो. आत्ता ते जे आहे ना इंडियाज गॉट लेटंट, हा ठीक आहे चल एक मुद्दा झाला, आपण काय त्याला जास्त पण हवा देत नाही, चल ते झालं झालं, त्यांना जे काही गरळ ओकायची होती गरळ ओकली आणि त्याचा बॅकलॅश पण त्यांना बघायला मिळाला. आता त्याच्यावर रिलेटेड एक काही व्हिडिओज बघायला मिळतात ना की काय माहिती आहे, एकाचे वडील आहेत ना हार्ट अटॅकनी आहे ना गेले, पहिलाच हार्ट अटॅक आला
Sir, Madhur Virli. His father passed away. Yeah, that's all. That's all I have on Madhur Virli. <laughs> I knew तू हंसेगा इस पे. Minor heart attack.
Heart attack?
तू ऐसा कैसे बोल सकता है ओए? तेरे पापा को भी आया था ना क्या?
हाँ, वो तो पहली बार में ही हिट रेट उनका एक अटेम्प्ट में क्लियर.
तर त्याच्यावर पण त्यांना जोक सुचतोय की माझे वडील तर फर्स्ट अटेम्प्टमध्येच क्लिअर झाले. अरे भेंडी यार, आत माझ्या तोंडात शिवी येत होती लिटरली. काय यार तुला काय तुझ्या आई बापाचं काय हाय की नाही, ते मेलं म्हणजे तू काय बोलतोस की फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर झाले काय, तू इंजिनिअरिंगचा पेपर सोडवत होता का तुझा बाप? सॉरी यार, खरंच मला पण आहे ना आपल्या श्रद्धावान कुटुंबाचा हा चॅनल आहे आणि आपण पण गोष्टी जरा थोडं बापूमय गुणसंकीर्तन असे शेअर करत असतो, बरोबरच आहे. म्हणजे लिटरली अंबद ना मी थोडं वाणी अशी घसरते ना कधी कधी.
तो मुलगा आहे ना, त्याच्या वडिलांना हार्ट अटॅक आला आणि त्याच्यावर पण ते डार्क कॉमेडी, डार्क ह्युमर वगैरे म्हणून प्रेझेंट करतायत आणि आपल्याला पण ते पचतं, रुळतं कुठेतरी. हे चांगलं नाही रे. ते आपल्या अभंगामध्ये ओळ आहे ना, जगाचे बोलणे जगाचे चालणे जगाचे पाहणे न जमले मला. हे जग आहे ना, जगाची जी स्केल झाली आहे ना आता हल्ली, जगाच्या ज्या गोष्टी झाल्यात ना, त्या आपल्यासारख्या बाबा चांगल्या चुंगल्यांना ज्याला बापूंनी घडवून ठेवले त्याला जमणारच नाही आता. आता काय थोडेच दिवस राहिले, एवढं काय स्पॉन्टॅनियस किंवा लगेच फार आपल्याला आग लागायला पाहिजे असं काय लागायलाच पाहिजे डेफिनेटली. तर मुठी वळल्या पाहिजेत, बापू म्हणतात ना, ते तर झालंच पाहिजे. पण आहे ना, मी पण बरेच दिवस आहे ना वेळ असं काढत कसा होता माहिती आहे का, हा चल थोडेच दिवस राहिले, कर दुर्लक्ष, जाऊ दे चल, बापू करतायत नीट, करतीलच नीट. अरे काय पण डेली लेवलला चालू आहेत रे गोष्टी. कुंभमेळा, अहो प्रयागराजमधला कुंभमेळा तो आता महाकुंभमेळा म्हणून 12-12 144 वर्षातून आलाय. अरे मी तर बघतोय काय सोशल मीडिया की काय आहे का, मुद्दाम करताय यार तुम्ही लोक, जरा जास्तच पडल्यासारखं करताय. काय माहिती आहे का, ते कुंभमेळ्यात ते मुली ते डुबकी घेतात ना आणि ते कपडे अंगाला चिटकतात ओले वगैरे, आणि त्याच्यात ते लक्षात, हा आज मैं कुंभमेला में पुण्य करने गया था, अब पाप कर बैठा. अरे काय तुम्हाला काय कळतं का आपण काय बोलतोय प्रयागराजमध्ये जाऊन, ते देवभूमीत जाऊन हे एवढं कसं काय रे मानवता खाली पडू शकते? आणि ते आपल्याला बघायला लागतं, बघायला लागतं ते नाही, मी बघून खंडनच करतो. बघा हे जे विषय बोलतोय ना, मांडतोय ना, बघून खंडनच आहे. मैं तो नाही आहे बाबा इसमें, हे मी आहे ना परसोक्ष खरं सरळ सरळ सांगतो. कुंभ में प्रयागराज में पुण्य करने गया था, पाप कर बैठा. अरे काय ते अर्थ आहे का त्या रील बनवण्यात? मी नाही बनवू शकत का सांगा बरं Akshay मते, असाच पांचट काहीतरी विषय घेऊन. पण आपण करतो का असं? नाही. बघा श्रद्धावान मित्रांनो, खरंच याला आपण आहे ना चांगल्या हातात आहे आपल्या बापूंच्या. मला फक्त हे व्हिडिओ ना जरा इन्स्टंटली असाच बनवला, आपण चांगल्या हातात आहे बापूंच्या, बापूंनी आपल्या नीट घडवून ठेवले, आपल्याला ह्या गोष्टी जमत नाही बाहेरच्या, आणि म्हणून खंडनाच्या ठिकाणी खंडनच करतोय. ठीक आहे, हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजेच बरेच दिवस झाले गप्प बसलो, उद्यापासून एक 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 विषय बोलायला घेणार का, वेळ फावला मिळाला मोकळा मिळाला म्हणून नाही. यायला बोललं नाही तर त्यांना वाटतं आपल्याला काही कळत नाही, बोललं नाही तर जशी we are dumb or what. नाही, डम नाही आम्ही. अहो काय इकडे तिकडे सगळे बाहेर सगळे अनुभव असेच येत आहेत. बोललं नाही की त्यांना वाटतं की याला काही कळत नाही. नाही, आम्हाला कळतंय.
सगळं असंच आता मी फक्त आहे ना सुरुवात करणार उद्यापासून. गणपती बाप्पा मोरया. हां, आणि हां, एक फक्त हा पण विषय एक बोलून घेतो आता एंडिंगला की संस्थेमध्ये जे असणारे आपल्या अनिरुद्ध उपासना फाउंडेशनमध्ये असणारे बऱ्याच लोकांबरोबर माझं चांगले सलोख्याचे संबंध आहेत. हे मुद्दाम काही माझं हे सांगण्यासाठी नाही आहे. बरेच लोक मला चांगल्या अर्थाने पण ओळखतात, मी पण बऱ्याच लोकांना रिस्पेक्ट देऊन मानाने सगळ्यांना ओळखतो, आपल्या संस्थेच्या शिस्तीतच राहण्याचा प्रयत्न करतो. तर मला काही असं बाबा आपल्या व्हिडिओवर किंवा आपल्या चॅनलवर अशी काही बंधनं होती असं काही नाही आहे की त्याच्यामुळे काही आपण अंतर घेतलं होतं मध्ये वगैरे, असं काही नाही आहे. तो मलाच वेळ मिळत नव्हता. बाकी काही काही त्यांच्याकडून इंटिमेशन असं आलं का वगैरे तसं आलं का असं पण काही नाही आहे. संस्था वगैरे असं काही त्या शिस्तीचं आपण हे काही केलेलं नाही आहे, तर तो काही विषय नाही आहे. हां, म्हणून अंतर पडलं होतं असं अजिबात काही विषय नाही. 108% खरं बोलतो आहे मी. हां, आणि हां ठीक आहे, आता जे काही झालं होतं बरेच दिवस शांत बसलो, लिटरली बरेच दिवस शांत बसलो, पण आता मेरे को <laughs> म्हणजे बघवत नाही आहे हे सगळ्या गोष्टी. ते जसं हैदराबादच्या गँगरेप प्रकरण झालं बघा, मला काय वाटलं काय अरे आपल्या बहिणीवरच कोणीतरी काहीतरी केलं आणि तिला जाळलं पेट्रोल टाकून. तेव्हा पण मी असंच थोडं थोडं बोलत होतो वेगळ्याच वाणीमध्ये, वेगळ्याच टोनमध्ये. तर हा व्हिडिओ पण एक तसाच समजा. हे जे काही विषय बोललो ना, आयुष्य हे कांदे पोहे, ते करण जोहरचा ड्रेस आणि आपण असं मानणारे सो कॉल्ड स्टेटस सिम्बॉल, आणि वडिलांना पहिल्याच हार्ट अटॅकमध्ये गेले तरी त्यांना ते डार्क ह्युमर वाटतं, अरे तूच तुझ्या बापाबद्दल असं बोलतो. हां, हे तीन चार हे जे काही विषय बोललो ना, कुंभमेळ्याचा एक विषय, हां, हे काय आपल्या संस्कृतीत बसत नाही. आपली संस्कृती अजून जिवंत आहे हे मी दाखवून देईन. मी सनातन धर्मी आहे, मी हिंदू धर्मी आहे, मी एक भक्त आहे, श्रद्धावान आहे, हे दाखवून देईल. आहे, जिवंत आहे मी, I am live असं दाखवून देईल. दाखवून देईल म्हणजे काय, त्यांच्याशी झटत त्या सगळ्या गफलतींमध्ये त्याच्यात विरोधाला विरोध करून ते तसं वेळ नाही मला घालवायचा आहे. मी माझी भक्तीच करीन, मी भक्तिभाव चैतन्यातच राहीन, पण मी कलियुगात राहतो हे पण मला माहिती आहे. हां, त्याच्यामुळे कोणीतरी तर धरायला पाहिजे ना. त्याच्यामुळे उद्यापासून आपले रेग्युलर व्हिडिओ येत जातील, 108%, 100%. अंबज्ञ नाथ संवित.